शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Akshay kale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, आपल्या तूर पिकात उत्पन्नात घट होण्याचे सर्वात मोठे जर कोणते कारण असेल तर ते म्हणजे पिकातील मर रोग. शेतकरी मित्रांनो, मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, तसेच आपण कोणत्या घटकांचा वापर यामध्ये केला पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्र, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी माझी विनंती आहे. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तूर पिकात मर रोग कशामुळे होतो हे आपण अगोदर जाणून घेऊया. मित्रांनो, सध्याचे वातावरण जे आहे हे जर बघितले असता सध्या ढगाळ वातावरण आहे, सगळीकडे सगळीकडे पाऊससुद्धा चालू आहे. यामुळे आपल्या तूर पिकाच्या झाडाच्या तळाशी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकारची जी बुरशी आहे, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो, ज्या ज्यामध्ये फुजेरियम ह्या बुरशीचा प्रभाव हा तूर पिकात लवकर होतो आणि यामुळे आपल्या तूर पिकाची जी काही झाडे आहेत ही वाळतात, मरण पावतात. त्याचबरोबर मित्रो, आपल्या तूर पिकात मर रोगाचे दुसरे कारण म्हणजे जमिनीत जी काही हुमणी अळी आहे यामुळे सुद्धा आपल्या तूर पिकात मर रोग त्या ठिकाणी येतो. यामध्ये आपले शेतकरी बांधव आपल्या तूर पिकात फवारण्या घेतात, पण त्याचा रिझल्ट त्यांना जसा यायला पाहिजे तसा येत नाही. कारण मित्रो, जी काही बुरशी आहे ही बुरशी आपल्या तूर पिकाच्या तळाशी असते, त्यामुळे आपण झाडा झाडावर कितीही फवारण्या घेतल्या तरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येणार नाही. त्यामुळे मित्रो, आपल्याला रिझल्ट येण्यासाठी यामध्ये ड्रिपने त्या ठिकाणी बुरशीनाशके सोडायचे आहेत किंवा ड्रीप नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी ड्रिंचिंग करायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणते बुरशीनाशक यामध्ये सोडायचे आहे, कोणते औषध आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला फ्युजेरियम या बुरशीच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि याची ड्रिंचिंग करायची आहे. याची पहिली ड्रिंचिंग ही आता आपण केली तरी चालेल. याचे प्रमाण तुम्हाला दोन किलो प्रति शंभर लिटर पाण्यात ढवळून घेऊन ड्रिंचिंग करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सिजेंटा या कंपनीचे ब्ल्यू कॉपर हे बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आहे. याचे प्रमाण तुम्हाला तीनशे ग्रॅम प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये घेऊन आळवणी त्या ठिकाणी करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तीन आळवण्या तुमच्या तूर पिकात करायच्या आहेत. पहिली आळवणी ही वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान करायची आहे. दुसरी आळवणी ही पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान त्या ठिकाणी करायची आहे आणि तिसरी आळवणी ही तुम्हाला ऐंशी ते नव्वद दिवसांच्या दरम्यान त्या आपल्या तूर पिकात करायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तीन आळवण्या केल्या तर तुमच्या तूर पिकात मर रोग कंट्रोल होईल, तसेच शेतकरी मित्रांनो उत्पन्नात देखील वाढ होईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या सांगितलेल्या बुरशीनाशकाचा वापर तुमच्या तूर पिकात केला तर तुमच्या उत्पन्नात त्या ठिकाणी वाढ होईल आणि उत्पन्न चांगले होईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओने आपला काहीतरी फायदा होईल, तर हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.